तर पात्रीची भाजी पण आहेत आली. पात्रीची भाजी अशी रानात अशी सापडते ना, ही अशी भाजी लावली तर उगवत नाही भाजी पात्रीची, ही आपोआप उगवून येते. त्याचं बी पडतं नंतर ती भाजी उगवून येते आणि खायला खूप छान आहे आणि औषधी पण ही भाजी आहे भरपूर ह्याची. तर चला बघत बघत जाऊया. हे एक जणांना मी विचार, मी असं आम्ही ह्याला कुरमुडी म्हणतो ह्याला, आणि बऱ्याच जणांनी मला कमेंटमध्ये सांगितलं की ह्याला आम्ही दगडीचा पाला म्हणतो. तर हे दगडीचा पाला डायबिटीससाठी, बीपीसाठी चांगला आहे. तर आता मी घेऊन जाते मुतखड्यासाठी. ज्याला मुतखडा झालाय ना त्यांना हा पाला पिला ना तर ह्याचा हळूहळू मुतखडा पडतो. जाता जाताच पात्रीची भाजी पण घेत चाललोय. जिथे जिथे आम्हाला पात्रीची भाजी दिसेल तिथे तिथे आम्ही पात्रीची भाजी उपटत चाललोय रानातली. हे बघा अशी पात्रीची भाजी आहे रानात, अशी भाजी आम्ही घेत चाललोय पात्रीची. आमच्या ना उन्हाळ्यात मी भाजी घेतली होती ना, आमच्या दुसरे एक रान आहे आंब्याची बाग, तिथं अशी खूप प्रमाणात अशी पात्रीचीच भाजी उगवलेली आहे. आणि मग मागच्या उन्हाळ्यात मी ना भरपूर अशी भाजी घेऊन गेली होती तिथून पात्रीची, आणि आज मला इथं पहिल्यांदाच भाजी दिसली, तर मला चला घेत जाऊया. तर ह्या काही इथं लिंबुनी झाड बघा, आता आमचं लिंबुनी झाड कसं भरलंय लिंबाने. तर आज आता आपण याची लिंब पण काढूया. बघा अशी मोठे मोठे झालेत ना अशी, तर घेऊन जाऊया इथं. ही पात्रीची भाजी, यासाठी मी काय काय लागणारे साहित्य घेतले बघा. पात्रीची भाजी, चिरून कांदा घेतलाय, लसूण चिरून घेतलाय, हिरवी मिरची मी चिरूनच घेतली, मीठ, मोहरी, जिरे, हिंग आणि तेल. आता तेल आपण कढईमध्ये टाकून घेऊ. भाजीला पालेभाजीला जरा तेल जास्त असलं ना तर खूप छान भाज्या लागतात. आता ही मोहरी टाकते मी. पहिले ना ही भाजी आहे ना चुलीवर करायची, खूप छान लागायची चुलीला भाज्या, जाळाचा सदुराचा वास यायचा. आता चूल पण म्हणजे बघायला भेटत नाही सगळीकडे, आता गावी पण गॅस झालेत ना. आणि ही कांदा, हिंग. कोणी कोणी ही भाजी कशी घेतात माहिती आहे का? ही भाजी आहे ना अगोदर शिजवून घेतात, मग पिळून त्याची फोडणी टाकतात. जीवनसत्व आहे ते सगळं निघून जातं, मग पाणी सगळं सगळं निघून जाते ना.
बरोबर.
ते शिजवून नाही घ्यायची अगोदर. हा,
ह्याला जे पाणी सुटतं ते आता शिजवून घ्यायचं.
मीठ आहे ना, मीठ टाकून घेते मी.
आणि अशी पण खूप छान लागते भाजी. खाऊन तर बघ, तू खाल्लेली आहे, तुला माहिती आहे. आपण 5 मिनटं झाकून ठेवूया. पण आता झाकल्यामुळे जरा पाणी सुटेल ह्या भाजीला.
अच्छा.
आता ना ह्या भाजीला 3 मिनटं झाले ठेवा. 3 मिनटानंतर कसे झाले बघ. ही करडईची भाजी आणि ह्या भाजीला ठेवलं. करडईची भाजी पण अशी शिजत नाही ना, ती पण बघ खूप छान झाले.
एका साईडला गवारीची भाजी करतोय.
हां, पातळ गवारी. तुला काय भूक लागली काय?
भाजली भाकरी?
ठीक आहे.
चला.
ती गवार टाकली होती ना शिजायला, तर गवारची आता रस्सा भाजी करते ग. ती भाजी, रस्सा भाजी बाजरीच्या भाकरी संग छान लागते खायला. लसूण खोबरं
पाच रुपयाची कुंडीतली कोथिंबीर.
आणि ही चटणी, आपला काळा मसाला, त्यात काहीच टाकावं लागत नाही, त्यामुळे भाजीला मस्त छान अशी चव येते. आणि ही शिजवून घेतलेली गवार, त्यात थोडंसं बाजरीचं पीठ टाकलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं. बाजरीचं पीठ टाकल्यामुळं घट्ट तर होणारच आहे, पण 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी झाले घट्ट. हे बघा आपली पात्रीची भाजी. पात्रीची भाजी, गवारीची आमटी, आंब्याचं लोणचं, कैरीचं आत्ता तयार. आता कैरी यायला लागल्यात ना, तर खिसून गेले मी. आणि बाजरीची भाकरी. जेवायला बाय.